माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी आणि लवकरात लवकर ते पुन्हा पुन्हा येथील रुबी हॉ- हॉलमधून नगरमध्ये आमच्यात यावेत यासाठी सकल जैन समाजाच्या वतीनं आनंदधाम इथं नवकार महामंत्राचा जाप करण्यात आला. यावेळी नगरसेवक विपुल शेटिया, नितीन शिंगवी, कमलेश भंडारी, धनेश कोठारी, रुपेश पारख, राहुल भंडारी, कमलेश पितळे, मनीष फुलढाळे, आलोक कर्नावट, सागर देसरडा, प्रशांत मुत्था, महेश छाजेड, किरण शिंगवी, अ- अभय लोढा, संजय चोरडिया, सतीश पारख, दिलीप कर्नावट तसेच सकल जैन समाजातील अनेक युवक, ज्येष्ठ सदस्य उपस्थित होते. कमलेश भंडारी, धनेश कोठारी व धीरज सुराणा यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
जय जिनेंद्र. आप सबको पता ही है कि हमारे अहमदनगर शहर के माजी आमदार और हमारे सबके परिवार के एक सदस्य जैसे माननीय अरुण काका जगताप, इनका प्रकृति स्वास्थ्य ठीक नहीं है और उनके प्रकृति में जल्दी सुधार हो, इसलिए आज सकल जैन समाज की ओर से आनंद धाम पर जाप का आयोजन किया था. बहुत पॉजिटिव वाइब्रेशन के साथ सबने जाप किया है और मुझे पूरा विश्वास है कि गुरुदेव की पॉजिटिव वाइब्रेशन से वो जल्दी ठीक हो जाएंगे.
जी नवकार महामंत्राची जी एक शक्ती आहे ते पूर्ण विश्वाला एक ताकद देणारी आहे. त्याच्यात आत्मकल्याण आणि शांतीसाठी नवकार महामंत्राचा जास्तीत जास्त उपयोग होत असतो. तर मी आज नगरच्या पूर्ण जैन समाजाच्या वतीने अहिल्यानगर या ठिकाणी आनंदधाम या ठिकाणी अ, जापचं आयोजन करण्यात आलं होतं. तर नगरमधील सर्व जैन युवक या ठिकाणी एकत्रित आले व या ठिकाणी अ, आमदार अरुणकाका जगताप यांच्या अ, आयुष्यामध्ये आणि त्यांच्या तब्येतीमध्ये लवकरात लवकर सुधार हो यासाठी या ठिकाणी जाप करण्यात आला होता.
आपल्या नगर शहराचे लाडके आमदार व आधारवड अरुण काका जगताप यांच्या तब्येतीत सुधारणा हो यासाठी सकल जैन समाजच्या वतीनं सर्व तरुण युवकांनी नवकार मंत्राचा जाप केलाय व काकांच्या तब्येतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा होईल अशी आशा बाळगतो.